संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. वाळवा येथील जिजामाता विद्यालयाच्या स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण संपन्न. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या कार्यस्थळावर आणि त्यांच्या विचारांनी रुजवलेल्या शाळेत आपण शिकत आहात. हे विचारांचं रोपटं लोकांच्या मनामनात रुजवून त्याचं मोठं झाड बनवून येणाऱ्या पिढीपर्यंत हे विचार पोहोचवण्याचं काम आपलं आहे. जेवढं तुम्ही तपस्येत विलीन व्हाल तेवढं फळ भावी आयुष्यात तुम्हाला मिळेल, असे प्रतिपादन आष्टा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड यांनी केलं. ते वाळवा येथील जिजामाता विद्यालयाच्या स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापिका विशाखा कदम या होत्या. त्या आपल्या भाषणात म्हणाल्या की पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिका आणि संघटित व्हा व संघर्ष करा हा मंत्र आचरणात आणला. स्वतंत्र पूर्वकाळात खेड्यापाड्यात छोट्या शाळा काढल्या, तसेच खेडेगावात मुली शिकाव्यात म्हणून जिजामाता विद्यालयाची स्थापना केली. युवा नेते वीरधवल नायकवडी आपल्या भाषणात म्हणाले की जिजामाता विद्यालयाच्या मुलींचा खेळ व विविध परीक्षांद्वारे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत सहभाग आहे. क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून विविध क्षेत्रात मुली उभ्या राहिल्या पाहिजेत या विचारातून जिजामाता विद्यालयाची स्थापना केली व जे रोपटं लावलं त्याचा आज वटवृक्ष झाल्याचं आपल्याला दिसत आहे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापिका वंदना ठोंबरे, आभार सविता पाटील, अहवाल वाचन शोभा नायकवडी यांनी तर सूत्रसंचालन सागर चिखले यांनी केलं. कार्यक्रमास हुतात्मा किसन आहिर महाविद्यालयाचे प्राचार्य एस ए गायकवाड, प्रतिभा मुळीक, जयश्री आहिर, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात राष्ट्रीय खेळाडू कृतिका आहिर हिला आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं, तर इतर खेळाडू विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला.
आपण ह्या नागनाथ अण्णा नायकवडी सर यांच्या कार्यस्थळामध्ये, त्यांच्या पवित्र भूमीमध्ये आपण इथं आहोत आणि आपण सर्वे फार लकी आहात की त्यांच्या विचाराने रुजवलेल्या रोपट्यांच्या शाळेमध्ये तुम्ही शिकत आहात. त्यांचे जे विचार आहेत ते तुमच्यापर्यंत ॲटोमॅटिक, तुम्ही नाही म्हणलं तरी तुमच्या हृदयात जाऊन कोरले गेलेले आहेत आणि तो विचाराचं रोपटं मात्र तुम्ही असंच ठेवा आणि त्याला खूप मोठं झाड बनवून इतर येणाऱ्या जनरेशनला सुद्धा ह्या विचारांना परिपक्व तुमच्या मनात घेऊन हे विचार त्यांच्यात सुद्धा रुजवण्याचं काम तुमच्यावर आहे. तुमची बांधिलकी पण आहे.
कदाचित तुम्हाला ऐकायला गोष्टी मिळाल्या असतील की आपल्या आजोबांनी असू देत किंवा वरिष्ठ लोकांनी असू देत, ज्या ज्या पद्धतीनं मदत करण्याची इच्छा होईल, म्हणजे बैलगाड्या पाठवणं असू दे, जेवण देणं असू दे, आपल्या आपल्या परिस्थितीवर त्यांनी किसान शिक्षण संस्थेमध्ये उभारणीचा मोठा हात आहे. विद्यार्थ्यांच्या वर्षामधील हा सगळ्यात आवडीचा आठवडा असतो, कारण याच आठवड्यामध्ये खेळ म्हणजे क्रीडा सप्ताह होतो. त्यानंतर आपल्या मित्रांसोबत विविध ठिकाणी आपल्याला व्हिजिट करता येतं, म्हणजे सहल असते आणि त्याच पद्धतीनं गॅदरिंग असतं. आणि
आपल्याला मार्गदर्शकच आहे. तर पहिल्यांदा वीस ते पंचवीस साल येऊ घातलेला आहे, त्याच्या तुम्हा सर्व उपस्थितांना शुभेच्छा. कारण देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या क्रांतीवीरांनी, ज्या भूमिगत असणाऱ्या लोकांनी चांगली महत्वाची भूमिका बजावली, त्या भूमीत आपण जन्मलो, वाढलो आणि शिक्षण घेत आहोत.